नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dr. Omprakash Hirey. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मका हे ज्या खरीप हंगामामधील महत्त्वाचं पीक आहे, या पिकामध्ये आधुनिक पद्धतीने अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं करावं याविषयी थोडंसं जाणून घेऊया. आधुनिक पद्धत म्हटली तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची पहिली स्टेप येते ती म्हणजे बीज प्रक्रिया, सीड ट्रीटमेंट. बरेच शेतकऱ्यांना असं वाटतं की मका पिकाला कंपनीने सीड ट्रीटमेंट केलेली असते, परंतु ती जी सीड ट्रीटमेंट असते ती फंगीसाईडची असते आणि कीटकनाशकाची असते. अळे आणि रोगासाठी ती सीड ट्रीटमेंट केलेली असते. आपल्याला उत्पादन वाढीसाठी, अन्नद्रव्य उपलब्धतेसाठी बायोलॉजिकल, ज्याला आपण जैविक सीड ट्रीटमेंट म्हणतो, ती करणं मका पिकामध्ये अत्यंत गरजेचं असतं. मेजरली ॲझोटोबॅक्टर म्हणून जो बॅक्टेरिया आहे तो बॅक्टेरिया तुमच्या वातावरणामधला नत्र जमिनीमध्ये स्थिर करून आणि खूप चांगल्या पद्धतीने मकाला अवेलेबल करून देत असतो. तर या ॲझोटोबॅक्टरला, परत फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाला आणि पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरियाला एकाच वेळेस आपल्याला जमिनीमध्ये द्यायचं असेल तर सीड ट्रीटमेंटद्वारे तुम्ही ॲग्रिसर्च कंपनीचं कन्सर्ट ग्रीन नावाचं प्रॉडक्ट मार्केटमध्ये मिळतं. हे जे कन्सर्ट ग्रीन आहे याच्यामध्ये NPK base bacteria plus थोडंसं सुडो आणि बॅसिलस पण असल्यामुळे तुम्हाला जमिनीमध्ये अन्नद्रव्य उपलब्धतेसाठी खूप चांगल्या पद्धतीने हे काम करतं, ज्याच्याने तुमच्या रासायनिक खताची कार्य करण्याची क्षमता 15 ते 20% वाढू शकते. सो आपल्याला कन्सर्ट ग्रीनचा वापर करत असताना 20 मिली प्रति किलो ह्या हिशोबाने कन्सर्ट ग्रीनचा वापर सीड ट्रीटमेंटद्वारे करायचा आहे. खूप छान 2 ते 3 मिनिटामध्ये पूर्ण ते सुकून जातं, वाळून जातं, पूर्णतः सरफेसला ते कोट होऊन जातं आणि तुम्ही नंतर त्याचा सोईंगसाठी त्या बियाचा वापर करू शकता. दुसरी सर्वात महत्त्वाची स्टेप येते ती म्हणजे बेसल डोस, लागवडीच्या वेळेस टाकावयाचा डोस. मित्रांनो, तसं बघायला गेलं तर मका पिकाला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश या तिन्ही अन्नद्रव्यांची गरज खूप चांगल्या पद्धतीने लागत असते आणि त्याच अन्नद्रव्यांबरोबर दुय्यम अन्नद्रव्यामध्ये सल्फर आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये झिंक आणि त्याच्या खालोखाल फेरस, म्हणजे ज्याला आपण लोह म्हणतो, अशा अन्नद्रव्याचा वापर मका पिकामध्ये खूप महत्त्वाचा ठरतो. आणि त्याच्या ह्या ज्या मी अन्नद्रव्यांची नावं घेतली त्याच्यापैकी एक किंवा दोन जरी अन्नद्रव्य कमी पडले तरी मका पिकाच्या उत्पन्नावरती त्याचा खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. सो NPK, ज्याला आपण नत्रस्फुरद पालाश म्हणतो, असे जे खतं आहेत जसं की 10-26-26 आहे, 15-15-15 आहे, 12-32-16 आहे, 14-35-14 आहे, 19-19-19 आहे, असे जे नत्रस्फुरद पालाशयुक्त जे दाणेदार खत मार्केटमध्ये मिळतात त्याचा वापर तुम्हाला प्रति एकर 2 बॅग अशा हिशोबाने लागवडीच्या वेळेस बेसल डोसमध्ये करणं गरजेचं आहे. आपल्याकडे समजा हलकी ते मध्यम जमीन असेल तर तुम्ही ह्या मी ज्या ग्रेड सांगितल्या त्याचा वापर, त्याच्यापैकी एका ग्रेडचा वापर करायचा आहे. समजा थोडीशी जाड जमीन असेल, खूप भारी जमीन असेल तर तुम्ही पोटॅश नसलेल्या खताचा पण वापर करू शकता, जसे की 20-20-0-13 आहे, किंवा मग 1846 आहे किंवा मग 24-24-0-8 आहे किंवा प्लेन 24-24-0 आहे. तर ज्याच्यामध्ये फॉस्फरस आणि नायट्रोजन आहे अशा खतांचा वापर जाड जमिनीमध्ये आणि मध्यम ते हलक्या जमिनीमध्ये नत्रस्फुरद पालाश असलेल्या दाणेदार खतांचा वापर तुम्हाला प्रति एकर 2 बॅग ह्या हिशोबाने करायचा आहे. आता बरेचसे शेतकरी ह्याच बेसल डोसमध्ये सल्फेट बेस मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करतात. कृपा करून फॉस्फरसयुक्त खताबरोबर सल्फेट बेस मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर तुम्हाला बेसल डोसमध्ये करायचा नाही आहे. वाटलं तुम्हाला तर थोडंफार मायकोरायझा, जसं ॲग्रिसर्च कंपनीचं मायकोरायझा रुटांचा नावाने येतं, तर तुम्ही एकरी 4 बॅग त्याच्याबरोबर तुम्ही टाकू शकतात. तिसरं सर्वात महत्त्वाचं अन्नद्रव्य बेसल डोसमध्ये जायला पाहिजे ते म्हणजे सल्फर. आपल्या मृगधारा जी ॲग्रिसर्च कंपनीची सिस्टर कंपनी आहे, या कंपनीचं थायोग्रीन नावाचं सल्फर मार्केटमध्ये मिळतं. तर तुम्ही साधारणतः जाड जमिनीमध्ये 3 ते 4 किलोपासून मध्यम ते हलक्या जमिनीमध्ये 6 किलोपर्यंत तुम्हाला हे थायोग्रीन बेसल डोसमध्ये प्रॉपर मिक्स होऊन जातं. व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्याचा वापर तुम्हाला बेसल डोसमध्ये करायचा आहे. मित्रांनो, मक्याला बेसल डोस खूप महत्त्वाचा आहे, कारण पावसाळी हंगामामधलं पीक आहे, पाऊस कंटिन्यू येत असतो, लिचिंग लॉसेसद्वारे अन्नद्रव्य बरेचसे वाया जातात, म्हणून दाणेदार स्वरूपामधील अन्नद्रव्य हे अशा पिकासाठी खूप जास्त फायदेशीर ठरतात. याच्यामध्ये बाकीचं काही कोणतंही मायक्रोन्यूट्रंट मिक्स करायचं नाही आहे, सल्फेट बेस मायक्रोन्यूट्रंट मिक्स करायचं नाही आहे. जे पण करायचं आहे ते तुम्हाला दाणेदार स्वरूपामधील NPK plus त्याच्याबरोबर सल्फर असे कॉम्बिनेशन करून तुम्हाला बेसल डोस भरायचा आहे. दुसरा जो विषय येतो तो म्हणजे लागवड झाल्यानंतर साधारणतः 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान तुम्हाला नायट्रोजनयुक्त खताचं स्प्लिट ॲप्लिकेशन करणं गरजेचं ठरतं. वाढीची अवस्था आपण त्याला म्हणतो. या वाढीच्या अवस्थेमध्ये एकरी साधारणतः अमोनियम सल्फेट जर तुम्हाला मिळाला तर अतिउत्तम, कारण मक्याला सल्फरची बी गरज असते आणि अमोनिकल फॉर्ममधला नायट्रोजन गेला तर पावसाळ्यामध्ये तुम्हाला त्याचे खूप चांगले रिझल्ट भेटतात, कारण ते स्लो रिलीज असतो. त्याच्यामुळे अमोनियम सल्फेट जर मिळाला तर एकरी 1.5 ते 2 बॅग अमोनियम सल्फेटचा वापर करा. नाहीच मिळाला तर मग युरिया तुम्ही एकरी साधारणतः 1.5 ते 2 बॅग या हिशोबाने तुम्हाला नायट्रोजनयुक्त खताचा वापर करायचा आहे. हे जे नायट्रोजनयुक्त खत तुम्ही 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान बुडाला लावतात त्या खतामध्ये तुम्हाला झिंक बेस फर्टिलायझरचा वापर करायचा आहे. बेसल डोसमध्ये आपण कोणतंही झिंक बेस फर्टिलायझर दिलेलं नाही किंवा द्यायचं पण नाही आहे, परंतु जेव्हा तुम्ही युरिया किंवा अमोनियम सल्फेटचा वापर करणार आहे त्याच्याबरोबर तुम्ही झिंक बेस फर्टिलायझर इथं सिलेक्ट करायचे. शक्यतो ज्या जमिनीचा pH 7.5च्या पुढे आहे अशा जमिनीमध्ये सल्फेट बेस झिंक किंवा सल्फेट बेस फेरसचा वापर टाळणं गरजेचं आहे, कारण अशा जमिनीमध्ये त्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये फॉस्फेटयुक्त खताबरोबर स्थिरीकरण होतं आणि अवेलेबिलिटी कमी होते. म्हणून ह्यासाठी आधुनिक पद्धतीने आपण जर झिंकचा वापर मक्यामध्ये करू इच्छिता तर तुम्ही युरियाबरोबर ॲग्रिसर्च कंपनीचं रिलीज झिंक, जे की चिलेटेड EDTA chelated झिंक आहे, जे आपल्याला रिलीज झिंक नावाने मार्केटमध्ये मिळतं. साधारणतः एका बॅगेसाठी 500 ग्राम, समजा तुम्ही 1.5 ते 2 बॅग वापरत असाल तर 750 ग्रामपासून ते 1 किलोपर्यंत प्रति एकर तुम्हाला रिलीज झिंकचा वापर करायचा आहे. कारण झिंक हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मक्या पिकाला लागत असतं मित्रांनो. झिंक लव्हिंग क्रॉप आहे मका. झिंकची कमतरता इनिशियल स्टेजमध्ये जर मका पिकावर दिसली तर त्याचा 100% परिणाम हा उत्पादनावरती दिसून येतो. त्याच्यामुळे आपल्याला झिंकचा वापर ह्या प्रॉपर वाढीच्या अवस्थेमध्ये करणं गरजेचं असतं. समजा रिलीज झिंक नाही मिळालं तर तुम्हाला झिंकॉल नावाचं 39.5% वालं ऑक्साईड फॉर्ममधलं झिंक मार्केटमध्ये मिळेल. ते तुम्ही साधारणतः एका बॅगेसाठी 500 ml, जर समजा तुम्ही 1.5 ते 2 बॅग वापरत असाल तर 750 ml पासून 1 लिटरपर्यंत तुम्हाला युरियामध्ये किंवा अमोनियम सल्फेटमध्ये ते प्रॉपर मिक्स करून घ्यायचे. पूर्ण एकजीव होऊन जातं ते आणि मग त्याचा वापर बुडाजवळ तुम्ही त्याचा वापर करायचा आहे आणि नंतर नांगरणी किंवा अर्धिंग वॉक म्हणतो आपण त्याला थोडीशी बुडाला माती लावून घ्यायची, म्हणजे ते प्रॉपर माती आड होऊन जातं, त्याची कार्य करण्याची क्षमता वाढून जाते. सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंटचा वापर शक्यतो तुम्हाला 7.5 pHच्या पुढच्या जमिनीमध्ये टाळायचा आहे. त्याच्या आत आपल्याकडे बऱ्यापैकी जमिनी नाहीच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंटचा वापर टाळायचा आहे. तिसरी सर्वात महत्त्वाची स्टेज येते ती म्हणजे फवारणीद्वारे अन्नद्रव्य व्यवस्थापन. मित्रांनो, पहिली फवारणी आपण मेजरली मक्यामध्ये तणनाशकाची वापरतो. तर तणनाशकाचा शॉक मक्यावरती खूप मोठ्या प्रमाणात बसत असतो आणि तो शॉक बसू नये आणि इनिशियल स्टेजमध्ये वाढीच्या अवस्थेमध्ये मक्याची वाढ थांबू नये याच्यासाठी तुम्ही ॲग्रिसर्च कंपनीचं झिंकाबोर म्हणून एक प्रॉडक्ट जे तणनाशकामध्ये खूप चांगल्या पद्धतीने शेतकरी वापरतात, तर त्याचा वापर तणनाशक मारताना तुम्हाला करायचा आहे. साधारणतः एक <clears throat> 200 लिटरच्या टाकीमध्ये तुम्ही 500 ते 600 मिली झिंकाबोर आधी पाण्यात टाकलं तर तुमच्या पाण्याचा pH पण न्यूट्रल होऊन जातो. पाण्याचा pH neutral झाल्यानंतर तुम्ही जे पण तणनाशक वापरणार आहे याच्यामध्ये मक्यामध्ये, त्या तणनाशकाचा वापर त्या पाण्यामध्ये करायचा आहे, जेणेकरून त्या तणनाशकाचे रिझल्ट तुम्हाला झिंकाबोरमुळे खूप चांगल्या पद्धतीने मिळतात. झिंकाबोर ह्या स्टेजला वाढीच्या अवस्थेत गेलं तर दोन्ही गोष्टी होतात. तणनाशकाचा शॉक पण तुमच्या मक्याला लागत नाही आणि दुसरी गोष्ट झिंक लव्हिंग क्रॉप असल्यामुळे इनिशियल स्टेजला झिंक, बोरॉन आणि कॅल्शियम हा त्या मक्याला मिळून जातो. एक फवारणी पण तुमची मायक्रोन्युट्रिएंटची होऊन जाते आणि या कॉम्बिनेशनचा वापर केल्यामुळे तुम्हाला दोन्ही गोष्टी साध्य होतात, एक शॉक न बसणे आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे एक मायक्रोन्युट्रिएंटची फवारणी पण तुमच्या त्या स्टेजला होऊन जाते. त्याच्यानंतर साधारणतः 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान जेव्हा तुम्ही जमिनीमध्ये मायक्रोन्युट्रिएंटचा वापर, झिंकचा वापर करता, त्या स्टेजला फवारणीमधनं तुम्ही एखादा समजा अळीनाशक मारताय, जसं मेजरली अळीनाशक प्रिव्हेंटिव्हमध्ये मक्यामध्ये वापरलं जातं, त्या अळीनाशकाबरोबर तुम्ही झिंकॉल जे तुम्हाला मी 39.5% वालं सस्पेन्शन फर्टिलायझर बेस्ड प्रॉडक्ट सांगितलं, त्याचा वापर तुम्हाला साधारणतः 1 ml प्रति लिटर या हिशोबाने तुम्हाला फवारणीमध्ये या अळीनाशकामध्ये टाकून घ्यायचा आहे.
आणि त्याची फवारणी तुम्हाला घ्यायची. मित्रांनो, ह्या वाढीच्या अवस्थेमध्ये 30 ते 35 दिवसापर्यंत तुम्ही प्रॉपर जर झिंकचा वापर फवारणीमधनं 2 वेळेस आणि जमिनीमध्ये युरियाबरोबर एक ॲप्लिकेशन जे चिलेटेड झिंक आहे त्याचा असं जर प्रॉपर कॉम्बिनेशन घेऊन जर तुम्ही वापर केला तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मक्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्हमध्ये झिंक मॅनेजमेंट असेल, NPK management असेल, सल्फर मॅनेजमेंट असेल, हे खूप चांगल्या पद्धतीने करता येतं. आणि ह्या आधुनिक पद्धतीच्या अन्नद्रव्य व्यवस्थापनामुळे तुमच्या उत्पन्नामध्ये कमीत कमी एक 5% ते 10% वाढ होऊ शकते. तर अशा ह्या एकात्मिक पद्धतीने आपण थोडंसं काम केलं मक्या पिकामध्ये तर तुम्हाला त्याचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा दिसून येईल. धन्यवाद.